नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील तहसील कार्यालय या ठिकाणी आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अर्धापूर नगरपंचायतचे लोकप्रिय नगरसेवक सोनाजी विठ्ठलराव सरोदे यांनी शेतकरी बांधवांना कर्ज मिळावं या संदर्भामध्ये माननीय तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री व नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार चव्हाण साहेब यांना आज निवेदन दिलेलं आहे. काय त्याचा विषय आहे, काय संदर्भ आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आमदार आहे.
आणि आमदारांना सुद्धा निवेदन दिले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय प्रतिक्रिया. आज जे निवेदन दिलेले आहे त्या संदर्भामध्ये आपण काय सांगू इच्छिता?
मी सोनाजी विठ्ठलराव सरोदे, नगरसेवक, नगरपंचायत अर्धापूर. शेतकऱ्याला जे त्रास व्हायला आहे पीक विम्याचा, रब्बीला जर आपण पिकाची फाईल टाकली तर खरीपाला द्यायला, त्याच्यामुळे ती गैरसोय टाळण्यासाठी शाखेला जास्तीचे अधिकार देण्यात यावे यासाठी माननीय खासदार पीक कर्जासाठी माननीय खासदार अशोकराव चव्हाण साहेब तसेच आमच्या लोकप्रिय लाडके आमदार श्री चव्हाण यांना निवेदन दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की बाबा पीक कर्ज हे वेळेवर मिळत नाही आणि शाखेला अधिकार 50,000 पर्यंतचे आहेत शेतकऱ्याला पीक देण्याचे, तर ते 5 लाखापर्यंत वाढावा आणि शेतकऱ्याची गैरसोय टाळावी ही आमची विनंती आहे.
जर या मागण्या मान्य नाही झाल्या तर आपण काय काय वेगळ्या प्रकारे काय आंदोलन करणार आहेत शेतकरी बांधवांना सोबत घेऊन?
करू ना आम्ही, शेतकऱ्यांनी साथ दिली तर उग्र स्वरूपाचं आंदोलन सुद्धा करू, बँकेपुढे ठिय्या आंदोलन मांडू.